Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
रायगड जिल्ह्यात अँटी करप्शन ब्युरो तर्फे दक्षता जनजागृती सप्ताह दिनांक सत्तावीस ऑक्टोबर ते दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी साजरा करण्यात येत आहे. या उपक्रमाचा प्रमुख संदेश आहे की दक्षता आपली सामाजिक जबाबदारी या माध्यमातून सर्वसामान्य नागरिकांना भ्रष्टाचार विरोधात जागरूक आणि जबाबदार नागरिक होण्याचे आवाहन करण्यात आले आहे. तुम्ही भ्रष्टाचार रोखू शकता. अँटी करप्शन ब्युरोने दिलेला स्पष्ट इशारा की कोणताही सरकारी अधिकारी किंवा कर्मचारी लाच, पैसे, वस्तू व सुविधा मागत असल्यास तुम्ही त्याला रंगेहात पकडण्यासाठी आम्हाला कळवू शकता. जनतेला सूचित करण्यात आले आहे की लाच देणे आणि घेणे हे दोन्ही कायद्याने गुन्हा आहे. अशा प्रकारच्या तक्रारीवर गोपनीयता राखून तात्काळ कारवाई करण्यात येईल. अधिकाऱ्यांचा जनतेस संदेश, जर कोणी लाच मागत असेल तर भीती न बाळगता अँटी करप्शन ब्युरोशी संपर्क साधा. तुमचे नाव आणि ओळख पूर्णपणे गुप्त ठेवली जाईल. या अभियानाचा उद्देश फक्त भ्रष्टाचार विरोधी कारवाई करणे नसून नागरिकांमध्ये नैतिकता, पारदर्शकता आणि सामाजिक जबाबदारीची जाणीव निर्माण करणे हा आहे. लाच देणे म्हणजे भ्रष्टाचाराला खतपाणी घालणे. एसीबीने जनतेला आवाहन केलं आहे की स्वतः लाच देऊन काम करून घेण्याची पद्धत थांबवली तर भ्रष्टाचाराचे जाळे आपोआप कोसळेल. शासनाच्या योजनांचा लाभ सर्वांना न्यायाने मिळावा यासाठी दक्षता आवश्यक आहे.